नमस्कार, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेश पटेल. वाडा नगरपंचायतच्या निवडणुकांचा सध्या रणधुमाळी सुरू आहे आणि अशातच वाडा नगरपंचायतचे प्रभाग क्रमांक 1चे उमेदवार आपल्या समोर इथे भाजपचे उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. तत्पूर्वी एक असा विषय आहे की या परिसरामध्ये मागील वेळेस ज्या निवडणुका झाल्या होत्या तेव्हा या प्रभाग क्रमांक 1मधून राम भोईर हे प्रचंड मताधिक्याने निवडून आले होते आणि त्यांनी आपल्या कार्याचा ठसा तसाच सुरू ठेवलेला आहे. यावेळेसही त्यांच्या या विजयाची कशा प्रकारे तयारी आहे किंवा निवडणुकीची कशा प्रकारे तयारी आहे जाणून घेऊया आपण. काय सांगाल, तुम्ही या ज्या निवडणुकांच्या सामोरे जातात, सध्या तुम्ही या निवडणुकींमध्ये कशा प्रकारे पाहताय, प्रचार कसा सुरू आहे आणि कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
प्रथम तर मी पक्षाचे आभार मानतो का त्यांनी पुन्हा या ठिकाणी मला संधी दिली. आमच्या देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि आमच्या जिल्ह्याचे खासदार माननीय हेमंतजी सवरासाहेब ज्याप्रमाणे धडाचे कार्य करतात, त्यांच्यावर विश्वास ठेवून जनतेने जो आम्हाला प्रतिसाद दिला आणि त्यांच्या अनुयायी म्हणून आम्ही जे काम करतो त्यांच्याकडे बघून आम्ही आम्हाला शिकलो आहे. आम्ही शहरात खूप सुंदर काम केले. माझ्या प्रभागात मी सगळेच कामं केलेले आहेत. रोड असतील, लाईट असतील, पाण्याची व्यवस्था असेल, हे सर्व कामं केल्यामुळे मी ज्या ज्या ठिकाणी मतदानासाठी मागायला जातो त्या त्या ठिकाणी मला खूप चांगला प्रतिसाद मिळतो. त्यांच्या घरातला माणूस अशी मला वागणूक मिळत आहे.
आपण पाहतोय की मागच्या वेळेस निवडणुकांमध्ये सर्व पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने लढले होते, मात्र यंदा भाजप एक वेगळा लढतोय, शिवसेना शिंदे गट वेगळा लढतोय, त्याचप्रकारे उबाठा म्हणजेच महाविकास आघाडी वेगळी लढते. अशातच आपल्याला कशा प्रकारे आव्हान असणार?
गेल्या वेळी पण तसंच आव्हान होतं. गेल्या वेळी पण माझ्या विरोधात शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, सिटी आणि दोन अपक्ष असं खूप मोठं आव्हान होतं. ते लोकांनी त्यात मला माझ्यावर विश्वास दाखवून मला खरंच खूप मतदान करून भरघोस मतांनी निवडून दिलं. त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा जनता माझ्यावर विश्वास ठेवेल की मी नगरसेवक नको, त्यांच्यातलाच माणूस एक जनतेचा सेवक म्हणून जसं मी काम केले त्याचा मला फायदा होईल आणि यावेळी सुद्धा मला भरघोस मतांनी मी निवडून येईल ही मला आशा वाटते.
वाडा शहरातील अनेक प्रश्न आहेत, गटारीचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, पाण्याच्या समस्या असतील, अजूनही त्या समस्या सुटलेल्या दिसत नाहीत. आपल्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये काय या समस्या सुटल्यात का आणि नसेल सुटल्या तर काय तुमचं म्हणणं आहे?
माझ्या प्रभागात बऱ्यापैकी सर्व समस्या सुटलेल्या आहेत. आता सगळ्या 100% तर सुटलेल्या नाही आहेत. 90% माझ्या प्रभागातील रोड, त्याच्यानंतर गटारी आणि लाईट ह्या पूर्ण झालेल्या आहेत. तरी 10% जर राहिल्या असतील त्या या पुढील 5 वर्षात 100% पूर्ण करण्याचा माझा मानस असेल आणि त्या होतील याची मी तुम्हाला गवाही देतो. माझ्या प्रभागात प्रमुख समस्या असलेली पाण्याची, कारण माझ्या इथे असलेल्या मोंढ्यापाड्यात खूप दूरवर असल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन नव्हती. तिथील लोकांना रात्री या महिला गावात कामासाठी येतात आणि मग रात्री त्यांना थोडं थोडं करून विहिरीतलं पाणी भरावं लागत होतं. ती समस्या बऱ्यापैकी मी दूर केलेली आहे. आता त्या ठिकाणी बोरवेल मारून थोडंसं पाण्याची लाईन नूतनीकरण करून तिथपर्यंत पोचवलेलं आहे. आणि उन्हाळ्यात ज्यावेळी विहिरी आटतात त्यावेळी मी टँकरनी शासनाच्याद्वारे त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करतो. आत्ता चालू असलेली अमृत जल योजना, त्यातून माझ्या प्रयत्नांनी 1,20,000ची टाकी फक्त आणि फक्त मोंढ्याचा पाडा येथे मंजूर करून घेतलेली आहे. तिथे पाईपलाईनचे जाळे पूर्ण झालेले आहेत. लवकरात लवकर त्या ठिकाणी टाकीचं काम पूर्ण होऊन लोकांना त्याचा दिलासा मिळेल. तसेच माझ्या प्रभागात गेली 8 वर्ष नगरपंचायत झाली आणि त्यानंतर कुठल्याच प्रकारचं घरकुल आमच्या वाडे शहरात मिळालं नव्हतं. त्यासाठी मी खूप प्रयत्न केले. आत्ता शबरी शहरी आदिवासी घरकुल योजनेतून लवकरच वाडे शहरात 300 घरकुल येतील आणि सर्व जनतेला त्याचा दिलासा मिळेल. मी अशी ग्वाही देतो तुम्हाला की लवकरच माझ्या प्रभागात आणि वाडे शहरात सगळ्यांना घरकुलाचा लाभ मिळेल.
त्याचप्रकारे जे आपण पाहतोय की काही योजना आपण सुरू केल्यानंतर शौचालयाच्या देखील समस्या येथे आपल्या वॉर्डमध्ये होत्या, काय सुटलेल्या वाटतात का तुम्हाला?
बऱ्यापैकी शौचालयाच्या समस्या सुटलेल्या आहेत. वाडा नगरपंचायत मार्फत स्वच्छ महाराष्ट्रामार्फत गेली 200 ते 250 लोकांना शौचालयाचा लाभ मिळावा म्हणून अनुदान 12,000चं अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यातला पहिला हप्ता 6,000चा त्यांच्या खात्यात पडलेला आहे आणि पुढील 6,000चा हप्ता आल्यानंतर बऱ्यापैकी ती समस्या दूर झालेली आहे.
तर हे आहेत राम भोईर, प्रभाग क्रमांक 1चे भाजपचे उमेदवार, जे आपल्या कामाची या ठिकाणी पोचपावती दाखवत आहेत. तसेच ग्राउंडचा एक कार्यकर्ता कसा असावा, ग्राउंड लेवलला त्यांनी जी मेहनत केलेली आहे याची त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे.